नमस्कार, माय महानगरच्या लाईव्ह मध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. सध्या आपण पाहतोय भारतामध्ये गेल्या काही दिवसांपासून अनेक घडामोडी घडत आहे आणि त्याच्यामधलीच एक महत्त्वाची घडामोड आज घडलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून पाहायला गेलं तर सातत्याने अपघातामध्ये सुद्धा वाढ होत आहे आणि त्याच अपघाताच्या पार्श्वभूमीवरती आणखी एक अपघात सध्या भारतामध्ये घडल्याचं पाहायला मिळत आहे. kedarnath कडे जाणाऱ्या हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. या अपघातामध्ये जवळपास सात जणांचा मृत्यू झाल्याची सुद्धा धक्कादायक बातमी जी समोर येत आहे. एकंदरीत जो हेलिकॉप्टर kedarnath कडे जे जात होतं, kedarnath धामला जात हेलिकॉप्टर जात होतं, मात्र खराब हवामान या सगळ्यामुळे हे हेलिकॉप्टर कोसळलं, हेलिकॉप्टरचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये सात जणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. खरं तर या हेलिकॉप्टरमध्ये सात जण होते, ज्याच्यामध्ये सहा प्रवासी होते आणि एका पायलटचा समावेश होता आणि खराब हवामानामुळे हेलिकॉप्टर भरकटलं आणि यामध्ये हा अपघात घडला. हा अपघात जर एकंदरीत पाहिलं गेलं तर हा अपघात आज पहाटे साडेपाच वाजताच्या सुमारास घडला. नेमकं या अपघाताच्या पार्श्वभूमीवरती अधिकची माहिती काय ती सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग येथील गौरीकुंड जवळील kedarnath मार्गावर हेलिकॉप्टर कोसळून हा भीषण अपघात झालेला आहे. पुन्हा एकदा आपण ठिकाण समजून घेतोय. उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग येथील गौरीकुंड जवळ kedarnath मार्गावर हेलिकॉप्टर कोसळून भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये सात जणांचा मृत्यू झालेला आहे. पाच प्रवा एकंदरीत पाहायला गेलं तर या सुरुवातीला याच्यामध्ये सहा प्रवासी आणि एक पायलट होता आणि असे मिळून सात जणांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. आज पंधरा जून आहे आणि या पंधरा जूनच्या रोजी पहाटे साडेपाच वाजता सुमारास हा अपघात घडलेला आहे. या अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी एन डी आर एफ असेल, एस डी आर एफ असेल हे तातडीनं दाखल झालेले आहेत. स्थानिक पोलीस असतील हे सुद्धा दाखल झाले आहेत आणि संपूर्ण घटनास्थळाची पाहणी करत आहेत आणि अपघातातील मृतदेह असतील ते बाजूला काढण्याचा प्रयत्न तिकडे सुरू आहे. याशिवाय जर पाहायला गेलं तर खराब हवामान झाल्यामुळे हा हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. kedarnath हून गुप्तकाशीला हे परतत असल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. kedarnath च्या यात्रेला सुरुवात झाल्यापासून आतापर्यंत हेलिकॉप्टर अपघात होण्याची खरं तर अनेकदा ही तिसरी वेळ आहे ज्यामध्ये हा हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडलेली आहे. मागील दोन महिन्यामध्ये अनेक घडामोडी सध्या या मार्गावरती घडलेल्या आहेत. खराब हवामानामुळेच या घटना ज्या त्या घडत असल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. एक धक्कादायक बाब जी समोर येते त्याच्यामध्ये जे सात एकंदरीत सात जण जी गेलेले आहेत त्याच्यामध्ये सहा प्रवासी होते. या सहा प्रवाशांमध्ये एका चिमुकल्याचा सुद्धा समावेश होता आणि तो चिमुकला सुद्धा या हेलिकॉप्टर अपघातामध्ये त्यांनी जीव गमावल्याची माहिती जी समोर येत आहे. याशिवाय जर पाहायला गेलं तर या सगळ्याच्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती बद्रीनाथ आणि गंगोत्री येथेही दोन अपघात झाल्याची माहिती सध्या समोर येत आहे. या घटनेनंतर मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी दुःख व्यक्त केलंय. रुद्रप्रयाग जिल्ह्यात झालेल्या हेलिकॉप्टर अपघाताबद्दल अत्यंत दुःखद बातमी मिळाली आहे. एस डी आर एफ, स्थानिक प्रशासन आणि इतर बचाव पथके मदत आणि बचाव कार्यात गुंतलेली आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान या पाहायला गेलं तर ही दुर्घटना गौरीकुंड आणि पी जी पी नारायण दरम्यान घडली आहे. आर्यन कंपनीचं हे हेलिकॉप्टर असल्याची माहिती समोर येत आहे. देहरादूनहून kedarnath च्या दिशेने हे हेलिकॉप्टर निघालं होतं. मात्र kedarnath खोऱ्यात दाट धुकं आणि जोरदार वाऱ्यामुळे हेलिकॉप्टर भरकटलं. यानंतर हेलिकॉप्टरचा संपर्क तुटला आणि गौरीकुंडच्या जंगलात हे हेलिकॉप्टर कोसळलं. दरम्यान या अपघाताच्या पार्श्वभूमीवर उत्तराखंडचे एडीजी कायदा सुव्यवस्था डॉक्टर व्ही मुरुगेशन यांनी सुद्धा अधिकची माहिती दिली आहे. त्यानुसार गौरीकुंड येथे बेपत्ता झालेल्या हेलिकॉप्टरला हा अपघात झालाय. अपघात झालेले हेलिकॉप्टर आर्यन कंपनीचे असून ते kedarnath हून प्रवाशांना घेऊन परतत असल्याचे सांगण्यात येत आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नंदन सिंग यांनी सुद्धा नंदन सिंग राजवार यांनी सुद्धा या अपघाताच्या पार्श्वभूमीवरती आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट केली आहे. त्यानुसार गौरीकुंडवरील गवत कापणाऱ्या नेपाळी वंशाच्या महा महिलांनी हेलिकॉप्टर अपघाताची माहिती दिली. हेलिकॉप्टर गौरी माई खारकवरील जंगलात कोसळलं. एस डी आर एफची टीम घटनास्थळी पोहोचली आहे. तर जिल्हा पर्यटन विकास अधिकारी आणि नोडल हेली सर्व्हिसचे अधिकारी राहुल चौबे यांनी सुद्धा या अपघाताच्या पार्श्वभूमीवरती माहिती दिली आहे. त्यानुसार रविवारी सकाळी हेलिकॉप्टर बेपत्ता असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर ही माहिती मिळताच त्याचा शोध घेण्यात आला. प्राथमिक माहितीनुसार हेलिकॉप्टर आर्यन एव्हिएशन हे हेलिकॉप्टर kedarnath धाम येथून प्रवाशांना गुप्तकाशी तळावर परत आणता आणत असताना अचानक हवामान खराब झाले. त्यानंतर पायलटने ज्या ठिकाणी हवामान खराब होते तेथून हेलिकॉप्टर बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण या दरम्यान हेलिकॉप्टर कोसळले. मात्र ज्या प्रकारे आपण पाहतोय की हेलिकॉप्टर कोसळल्याची ही घटना ज्यावेळेला समोर आली त्यावेळेला त्यामध्ये अत्यंत पाहायला गेलं तर सहा जण प्रवासी होते आणि ते जागीच ठार झाल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. एक धक्कादायक बाब म्हणजे या अपघातामध्ये महाराष्ट्रातील साधारणतः पाहायला गेलं तर काही जणांचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. एका कुटुंबाचा याच्यामध्ये मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. उत्तराखंडमधील kedarnath धामला भेट देण्यासाठी गेलेल्या yawatmal च्या जयस्वाल कुटुंबावर मोठी आपत्ती कोसळली आहे. kedarnath मार्गावर झालेल्या हेलिकॉप्टर दुर्घटनेत yawatmal जिल्ह्यातल्या वणी येथील राजकुमार जयस्वाल, त्यांची पत्नी श्रद्धा जयस्वाल आणि त्यांची दोन वर्षांची चिमुरडी काशी जयस्वाल यांच्यासह एकूण सात जणांचा मृत्यू झालेला आहे. जसं आपण पाहिलं की जो kedarnath ला अपघात घडलेला हेलिकॉप्टर अपघात, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील yawatmal येथील वणीमधील जयस्वाल कुटुंब सुद्धा होता आणि त्यांच्यावरती सध्या दुःखाचा डोंगर जो तो कोसळलेला आहे. तिघ जण होते, पती पत्नी आणि त्यांची दोन वर्षांची चिमुरडी होती, काशी तिचं नाव होतं. ती सुद्धा या अपघातामध्ये त्यांना सुद्धा जीव गमावला आहे. हेलिकॉप्टर अपघातामध्ये तिचा सुद्धा जीव गेलेला आहे. या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण वणी परिसरात शोककळा जी आहे ती पसरलेली आहे. एकीकडे आपण पाहतोय की हा अपघात घडलेला आहे. हा हेलिकॉप्टर अपघात जरी kedarnath येथे घडला असला तरी मागील दोन दिवसांपूर्वीच अहमदाबाद येथे भीषण विमान अपघात घडला होता. एअर इंडियाचं हे विमान होतं ज्याच्यामध्ये जवळपास दोनशे एक्केचाळीस प्रवासी असतील ज्यांनी आपला जीव गमावला होता. आणि ज्या ठिकाणी हे हेलिकॉप्टर ज्या ज्या ठिकाणी हे विमान कोसळलं तिकडे रहिवासी वस्ती होती आणि त्याच्यामध्ये एकूण जवळपास अनेक नागरिकांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे एकंदरीत या विमान अपघाताचा आकडा जो होता तो दोनशे पासष्ट इतका होता आणि दोनशे पासष्ट जणांनी आपला या जीव जो आहे तो या विमान अपघातामध्ये गमावला. एकंदरीत ज्या प्रकारे हेलिकॉप्टर हा अपघात असेल, दुसरीकडे काही दिवसांपूर्वी घडलेला विमान अपघात असेल, यामुळे नेमका प्रवास कुठला सुरक्षित असा सुद्धा सवाल उपस्थित होत आहे. मात्र ज्या वेळेला विमान अपघात घडला त्यावेळेला देशाचे पंतप्रधान असतील, केंद्रीय गृहमंत्री असतील यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन घटनास्थळाची पाहणी केली. मात्र त्याच्यानंतरच अवघ्या दोन दिवसांनंतर असेल हा kedarnath हेलिकॉप्टर अपघात घडतो. त्यामुळे निश्चितच आता नेमका प्रवास कुठला सुरक्षित आहे हा सुद्धा सवाल आता सर्वसामान्यांमध्ये उपस्थित झाला आहे. असं असलं तरी या अपघाताच्या पार्श्वभूमीवर आता केंद्र सरकारकडून काय निर्णय घेतले जातात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या अपघातावरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही My Mahanagar Live subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सर, मी वैभव पाटील, मुंबई.